श्री स्वामी समर्थ. ऐका ना, ह्या कुरड्या माहिती का तुम्हाला कशाच्या आहेत? बघा ना, किती क्रिस्पी, किती एका नुसते साध्या दाबल्या ना तर पूर्ण असा भुगा उरायला, अजिबात तेलकट नाही, अजिबात तुम्हाला सांगते कडक नाही, एकदम एकदम क्रिस्पी आहेत. आणि तुम्हाला सांगू का हे कशाचे आहे माहिती का? आपल्या उपवासाच्या हो, साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या, हे बटाट्याच्या कुरड्या आहेत. एकदम इझी प्रोसेस आहे, काही वेळ नाही लागत आणि खूप तेल तर बघा बिलकुल पेत नाहीत, बिलकुल तेल लागत नाही त्याला, एकदम साधे हे. बघा मी कशा तळून बघितल्यात ना, तुम्हाला सगळे आता प्रोसेस दाखवते कशा कशा केल्यात, तर एकदम सोप्या आहे. चला तर मग अगोदर आपण प्रोसेस बघूया सगळीच. आता मी काय केलं, रात्री ना साबुदाणा भिजायला टाकला होता, रात्रीच टाकला. आपण नॉर्मल जसं भिजायला टाकतो का तसं भिजायला टाकला. हे बघा एकदम मस्त भिजला आहे आणि अगदी मोकळा मोकळा झाला आहे. असा भिजायला टाकायचा. आता त्याच कुकरमध्ये काय करायचं, तो साबुदाणा काढून घ्यायचा आणि त्याच कुकरमध्ये ना असं दोन तांबे पाणी घालायचं. दोन घाला, अडीच घाला, तसं काही होत नाही आहे. आणि गॅसवर ठेवायचं ते पाणी. आता हे बघा पाणी उकळून घेतलं आहे मी, 2 तांबे पाणी उकळून घेतलं आहे. आता जो आपण साबुदाणा घेतला होता का तो ना एक मोठं पातेलं घ्या आता, ज्याच्यात बसल एवढं, आणि ते आपण पाणी तापवलं होतं का, उकळलं होतं का, ते अगोदर ओतून घ्या. आणि तो साबुदाणा आहे का तो साबुदाणा पण त्यात मोकळा करून टाका. आता मोकळा करा बरं, कारण तुमचा जरी चिकट असेल तर मोकळा करून टाका, नाही तर तसा टाकला तरी काहीच हरकत नाही. पण हे बघा आता मी ते तांब्यात, 2 तांब्यात पाण्यामध्ये ते सगळं भिजवून घेतलं, तर सगळं हलवून घेतलं, सगळं साबुदाणा अजून भिजवून घे, भिजल असं टाकायचं पाणी. जास्त कमी पाणी झालं तरी काही होत नाही आहे, पण जरा जास्त बी नाही झालं पाहिजे, कारण पतलं नाही झालं पाहिजे. त्यासाठी ना अंदाज घेऊन माप घेऊनच टाका. हे बघा आता अर्धा किलो साबुदाणा आहे, हा अर्धा किलो साबुदाण्याचेच करून दाखवायला लागले. आता इकडे काय केलं मी, बटाटे शिजवून घेतले. अंदाजे 1 किलोच्या जवळपास बटाटे असतील. आणि हा बघा आता हा नाही का आपला साबुदाणा जो भिजायला टाकला होता का तो ना 3 घंट्याच्या नंतर असा होत झाला बरं का. 3च घंटे भिजवायचा, जास्त वेळ पण नाही भिजवायचा. सकाळी समजा आपण सकाळी रात्रभर भिजायला टाकला ना, तर मी नाही का ना 7 वाजता रात्री 7 वाजता टाकला होता, तर 10 वाजता मी नाही का ना तो पाहिला असा झाला होता. अगदी 3 घंट्यामध्ये सगळं साबुदाणा सगळं ते पाणी पिऊन घेतलं. आणि इकडं बटाटे पण ना आपले सगळे सोलून घेतले. अंदाजे घ्या, बटाटे कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही आहे. आता नाही मी काय केलं, एक रस पात्र होतं माझ्याकडे, इथं काही जास्त सामान नाही आहे, त्यामुळं जे आहे का त्यातच दाखवते मी. रसपात्रानं आपली पुरण चाळणी असती का ती त्यामध्ये अगदी फिट बसली, म्हणून ना ते रसपात्रामध्ये मी त्याच्या कानामध्ये ती चाळणी बसून घेतली आणि आपले बटाटे खिसून घेतले. आता गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे, त्यासाठी आपण खिसून घ्यायचं. हे बघा, सगळं खिसणं झालं, एकदम चिकट चिकट हे झालं, पेस्ट झाली आपली तयार आणि एकदम स्मूथ झाली, एकदम क्रीमी झाली. हे बघा, आता काय करायचं, त्याच त्याच रसपात्रात आणि त्याच चाळणीने आता ना आपल्याला तो साबुदाणा आहे का तो पण ना तसाच हे करून आपण पुरण जसं गाळतो का तसं गाळून घ्यायचा. आता एक आहे ना फुलपात्राच्या साहाय्याने मी त्याच्या बुडाच्या साहाय्याने त्याला सगळं, आणि आपल्या भिजला असल्यामुळं खूप वेळ नाही लागत, अगदी 10 ते 15 मिनटात सगळं साबुदाणा ना हे होऊन जातो, काय गाळल्या जातो. पण ना त्यांनी काय होतं मग क्रीमी होतं आणि आपल्या ज्या चाळणीमधून आहे का ते पण गळतं, आपल्याला कुरडाया करायच्या ना. हे बघा, सगळं एकदम इझी आहे. आता खिसून घेतलं. हे बघा, आता सगळ्या चाळणीला किती चिटकले बघा. आता हे सगळं काढून घ्यायचं चाळणीचं, दोन्ही एकत्रच खिसायचं. आता हे बघा, दोन्ही एकत्रच खिसलं. आता मी काय केलं, आता हाताच्या साहाय्यानेच मिक्स करून घ्यायचं, कारण की हे खूप चिकट असतं, त्यामुळे चमचा बिमच्याने काही कालता येत नाही. त्यामुळं ना मी हातानेच घेतलं, हात स्वच्छ धुवून घेतले अगोदर आणि बांगड्या वर करून घेतली, कारण बांगडी वगैरे भरली नाही पाहिजे. आणि दोन पायावर बसून अगदी प्रेशरनी सगळं व्यवस्थित मी हे करून घेतलं. याला ना थोडासा चिकटपणा असल्यामुळं ना थोडासा वेळ लागतो. आता काय केलं, मीठ टाकून घेतलं. आता तुम्ही याच्यात तिखट पण टाकू शकता, पण मी मिठाच्याच केल्या, दुसरं काहीही नाही टाकलेलं. आणि आता सगळं मीठ आणि सगळं बटाटे आणि तो साबुदाणा आहे का ते सगळं एकत्र मिक्स झाला पाहिजे. अशा प्रोसेसने मी सगळं मिक्स करून घेते. एकदम 5 मिनटात, 5 ते 10 मिनटात सगळं मिक्स होतं. हे बघा, सगळं खालून सगळं मिक्स करून घ्यायचं. आता इकडे काय केलं मी, एक पन्नी, माझ्याकडे आता पन्नी आहे ना, छोटीशी पन्नी होती, ती पन्नी मी आथरून घेतली आणि त्याला काय केलं, थोडंसं तेल लावलं. नॉर्मल तेल लावायचं, नाही लावलं तरी चालतं, पण मी लावून घेतलं. मला असं वाटलं चिटकन वगैरे, पण नंतर पाहिलं तर काही चिटकत नाही, काही नाही. मी बाकीच्या याच्यावर लावले पण नव्हतं. आता आपण जो सोऱ्या आहे का ते सोऱ्याच्या चाळण्यांना जी सगळ्यात बारीक चाळणी आहे का ती सगळ्यात बारीक चाळणी घेतली मी, कारण की छान काढायला लागतात, छान म्हणजे त्याची हे येतं, सोल येतो, म्हणून छोटीच घेतली. तुम्ही मोठी घेऊ शकता, पण मला बारीकच आवडते. मी एरवी पण आपली गव्हाची कुरडाई पण त्या बारीकच याने करते. त्यामुळं हे बघा, आता त्यामध्ये ना थोडंसं तेल लावून आपण जी पेस्ट केली होती का ती ओतून घेतली आणि एकदम इझीनी नाही का ना कुरडाई करून घेतली. हे बघा, गोल गोल करून कुरडाई फिरून घेतली, एकदम पटकन होती, काही वेळ नाही लागत.
हे बघा, अशा साहाय्याने ना मी सगळ्या कुरड्या करून घेतल्या. टोटल सगळ्या मांडी घालून कुरड्या केल्यात. हे बघा, खूप लवकर होतात. आता एक काडीच्या किंवा 2 येड्याच्या किंवा 3 येड्याच्या तुम्ही जशा तुम्हाला करता येईल का तशा करून घ्या. हे बघा, सगळ्या असं वाटतंय ना की कुरडई गव्हाचीच आहे, इतका छान कलर आला आहे, खरंच खूप छान कलर आला आहे, खूप असं गोड दिसतंय ते. हे बघा, आणि किती मस्त तार आली आहे. हे बघा आता सगळ्या, आता ह्या ना 5 वाजता बघितलं मी. हे बघा, ऊन सगळं खाली गेल्यावर ना सकाळी 5 वाजता 5 वाजता बघा आपोआप ते अशा वर आल्यात, बिलकुल एकही चिटकली नाही किंवा तिला काही गरज नाही पडली. सगळ्या अशा आपोआप अशा त्याच्यावनी फुलावनी वरती आल्यात. आता सगळ्या उलट्या करून घ्यायच्या आणि अजून एक दिवस ऊन द्यायचं त्याला, कडकडीत ऊन द्यायचं दुसऱ्या दिवशी पण. हे बघा, सगळ्या मी उलटून घेतल्या. हे बघा, आता दुसऱ्या दिवशी ना, दुसऱ्या दिवशी 4 वाजताच आहे. हे बघा, असं मस्त झाल्यात, छान कलर आला, नक्की करून बघा.